नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार आज पंचायत समिती सभागृह येथे जून जुलै दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी झाली होती. त्या अनुषंगानं आज बैठक घेण्यात आली. बैठकीमध्ये बोलताना तहसीलदार म्हणाले की दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी झाली होती. प्रशासनानं त्यांचा पंचनामा सुद्धा केला होता. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत. पण काही उर्वरित शेतकऱ्यांचे पैसे प्रलंबित आहेत. याचं कारण असं की त्या शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी केली नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी करून व नुकसान भरपाईचा मोबदला मिळवावा व तसेच प्रधानमंत्री शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना लाभ किंवा तांत्रिक अडचणी आल्यात त्या शेतकऱ्यांनी आपल्या सध्यावरील तलाठी यांच्याशी संपर्क साधून आपल्या योजनेमध्ये काही कागदपत्रांची पूर्तता करून या योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन तहसीलदार विनोद गुंडमवार यांनी केलं आहे.
सध्या पंचायत समितीच्या सभागृहामध्ये बैठक आयोजित करण्यात आली. नेमकी बैठक या संदर्भात आणि काय सांगत?
आपल्याला माहित असेल की मागील जून जुलैमध्ये तालुक्यामध्ये जी मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीचं अनुदान शासनामार्फत प्राप्त होऊन आपण जवळपास पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यासाठी सत्तेचाळीस कोटी रुपये तालुक्यासाठी प्राप्त झाले होते. त्यापैकी साधारणतः बेचाळीस तेचाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांनी जे आहे ते उचल केलेले आहेत. परंतु अजूनही साधारणतः तालुक्यामधील एकूण पाच हजार आठशे जे शेतकरी असतील, खातेदार असतील, त्यांनी ई केवायसी करून शासनानं जे दिलेलं अनुदान जे आहे, जे अनुदान अजूनही साईटवर प्रलंबित आहे, त्या शेतकऱ्यांनी उचल केलेलं नाही. त्या बाबतीत माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी, माननीय निवासी उपजिल्हाधिकारी महोदयांनी बैठक घेऊन आम्हाला सूचना देऊन कॅम्प स्वरूपामध्ये म्हणजे मिशन मोडवर पुढील आठ दिवसामध्ये ही ज्यांनी ई केवायसी केलेलं नाही त्या गावामध्ये तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, कृषी शाखा असतील यांच्या माध्यमातून ज्या लोकांचे अनुदान उचलणे अजून प्रलंबित आहे अशा लोकांच्या याद्या गावचावडीवर डकवणे, त्याची दवंडी देणे आणि संबंधित लाभार्थ्याला संपर्क साधून त्यांनी जवळच्या सेतू केंद्रावर जाऊन आपला व्हीके नंबर जो आहे, प्रत्येक गावासाठी एक व्हीके नंबर या ऑनलाईन अनुदान वाटप प्रणाली जी आहे त्याच्यामध्ये जनरेट होत असतो, तो व्हीके नंबर सेतूवर घेऊन जाऊन आपण त्या ठिकाणी ई केवायसी करायचं आणि शासनाकडून प्राप्त झालेलं अनुदान आपल्याला उचल करायचं आहे. यासाठी मग काही लोक बाहेरगावी सुद्धा काही लाभार्थी गेलेले आहेत, त्यांना सुद्धा ह्या कॅम्प मिशन मोडमध्ये किंवा या कॅम्प मोडमध्ये त्यांना सुद्धा संपर्क साधून त्यांच्याकडून ई केवायसी करून घेऊन शासनाचं अनुदान संबंधित शेतकऱ्याच्या खात्यामध्ये कसं जमा होईल यासाठी पुढील आठवडाभरामध्ये काम केलं जाईल. यासाठी सर्व तलाठी, ग्रामसेवक, कृषी शाखे कार्यरत असतील. त्याच पद्धतीनं आपल्याकडे आपल्याला माहित असेल की PM KISAN जी योजना आहे त्या अंतर्गत सुद्धा शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर अनुदान जमा होत असते. त्याचं सुद्धा लँड सीडिंगचं म्हणजे आधार कार्ड नंबर असेल, बँक अकाउंट असतील, काही आपल्याकडे दोनशे नऊ लोकांचं अजून झालेलं नाही, त्या सुद्धा आज याद्या तलाठ्यांना दिलेल्या आहेत. ह्या आठ दिवसामध्ये ह्या पीएम किसानचं लँड सीडिंगचं सुद्धा काम तलाठ्यामार्फत, ग्रामसेवक कृषी सख्यांच्या मार्फत करण्यात येणार आहे. माझं सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आवाहन राहील की मागील अतिवृष्टीमध्ये जे आपल्या अनुदानाच्या यादीमध्ये नाव होतं, आपल्याला अनुदान शासनाकडून प्राप्त झालेले, आपण संबंधित तलाठी आपल्याला संपर्क करतील, आपण सुद्धा त्यांच्याशी संपर्क करायचा आहे आणि नजीकच्या सेतू केंद्रावर जाऊन आपलं ई केवायसी करून शासनाचं अनुदान जे आपल्याला मिळालेलं आहे ते अनुदान आपल्याला प्राप्त करून घ्यायचं.
प्रतिनिधी गजानन जेदेवार, D N A Marathi, Nanded.